अमरावतीकरांची सांबारवडी आणि नागपूरकरांची pudachi vadi या नावाने प्रसिद्ध असलेला हा पदार्थ जर तुम्ही अजूनही चाखला नसेल तर ट्राय नक्की करा. या सांबारवडीच्या आतमध्ये कुरकुरीत, आंबट गोड, मस्त चटपटीत असं सारण भरलं जातं आणि गंमत अशी आहे की ही सांबारवडी आणि हा मसाला तुम्ही महिन्याभरासाठी साठवून ठेवू शकता. म्हणजे जर तुम्हाला महिन्याभराच्या ट्रिपवर जास्त दिवस टिकणारे खाद्यपदार्थ सोबत न्यायचे असेल तर ही सांबारवडी तुम्ही आरामात सोबत कॅरी करू शकता. रेसिपी अगदी सोपी आहे. तर सर्वात आधी इथे मी भाजलेले शेंगदाणे एक वाटी घेतलेले होते, सोलून घ्यायचे आहे आणि मिक्सरला याची भरड तयार करायची आहे. म्हणजे खूप जाळही ठेवायचे नाही किंवा अगदी बारीक असे वाटायचे सुद्धा नाही. भुरभुरीत असं पावडर तयार करून घ्यायचं. इथे मी जो अख्खा लसूण असतो ना, म्हणजे याला सोललेलं नव्हतं, त्या लसूणमध्येच मी लाल मिरची पावडर टाकून याची पेस्ट तयार केलेली होती किंवा तुम्ही लसूण आलं सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे. तर मी इथे मेजरिंग कप घेतलेला आहे. हा दोनशे पन्नास एम एलचा कप आहे. या कपनी मोजून मी दोन कप मैदा घेते आहे. तुमच्याकडे जर असा मेजरिंग कप नसेल तर मध्यम आकाराची जी आपल्या घरी वाटी असते ना, त्याचाही वापर तुम्ही करू शकता. वाटीनी मोजून दोन कप मैदा घेतला तरीही चालेल. आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते आहे आणि आता तेल घालायचं आहे. तर तेल इथे आपल्याला एका कपाला दोन चमचे घालायचे आहे. मी इथे दोन कप मैदा घेतलेला होता म्हणून मी इथे चार चमचे एवढं तेल घातलेलं आहे. यापेक्षा जास्त तेल घालायचं नाही, नाहीतर आपली सांबारवडी म्हणजेच pudachi vadi जी आहे ती खूप जास्त तेलकट होऊन जाईल. सर्व मैद्याला तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि आता इथे आपल्याला पाणी घालून हा मैदा भिजवून घ्यायचा आहे. तर मी इथे सुरुवातीला अर्धा कपच पाणी घेतलेलं आहे. गरज पडल्यास अगदी थोडं पाणी घालायचं आणि हा जो हुंडा आपण तयार करतो आहे ना, हा अगदी कडक मळायचा आहे. तेव्हाच आपली जी सांबारवडी आहे छान खुसखुशीत होते आणि जास्त दिवस टिकून सुद्धा राहते. मैदा इथे मळून तयार झालेला आहे, बघू शकता. अर्धा कपपेक्षा एक ते दोन चमचा पाणी मी जास्तीचं घातलं असेल. भिजवून याला आपण झाकून ठेवूया. आता सारण बनवण्याची तयारी करूया. त्यासाठी मी कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घातलेलं आहे. सांबारवडीचा मुख्य घटक हा सांबार असतो. विदर्भामध्ये कोथिंबीरला सांबार असं म्हटलं जातं. तुमच्या भागामध्ये कोथिंबीरला अजून कुठलं दुसरं नाव असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तर ही कोथिंबीर म्हणजे सांबार जो आहे ना, मी स्वच्छ धुवून घेतलेला होता आणि फॅन खाली सुकवून घेतलेला होता. याचे देठ जास्त घ्यायचे नाही, फक्त पत्ती जे असतात ते घ्यायची. आणि जर तुम्हाला हिरवे धने आलेला सांबार मिळत असेल म्हणजे कोथिंबीर मिळत असेल ना, तर ती वापरा. त्याला खूप मस्त सुवास असतो आणि त्यापासून बनवलेली जी सांबारवडी आहे ना, ती खूप जास्त चविष्ट बनते. मला इथे फुलं लागलेला सांबार मिळालेला होता, मी तोच घेतलेला आहे. धने आलेला असेल ना तर नक्की करून बघा, खूप चविष्ट बनते सांबारवडी. तर आता तेलामध्ये आपल्याला ही कोथिंबीर व्यवस्थित परतून घ्यायची आहे जेव्हापर्यंत कुरकुरीत होत नाही. यातला पाण्याचा अंश निघून जायला हवा, म्हणजे ही सांबारवडी महिन्याभर व्यवस्थित टिकून राहते. सांबारवडीच नाही, जे सारण आपण बनवतो आहे ते सुद्धा महिन्याभरासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता.
आता त्याच कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की एक चमचा जिरे घालायचं आणि लसूण तिखट याचा जो ठेचा मी तयार केलेला होता हा परतून घेते आहे. हा ठेचा मी दुसऱ्या रेसिपीसाठी तयार केलेला होता, त्यामुळे वापरलेला आहे. तुम्ही लसूण आल्याची पेस्ट घालू शकता. पांढरे तीळ, खसखस घालायची, सोप घालायची आहे. सर्व नीट एकदा परतून घ्यायचं. आता यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट आपण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं. यामध्ये आता कोरडे मसाले घालूया. एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचं, तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा हळद, धनेपूड घालायचं. इथे मी निंबू सत्व घातलेलं आहे, म्हणजे सायट्रिक ॲसिड घालायचं आहे आणि साखर एक ते दोन चमचे घालायची. आंबट आणि गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. गरम मसाला अर्धा चमचा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता यामध्ये परतलेली कोथिंबीर घालायची आहे. लक्षात ठेवायचं, जेव्हा तुम्ही कोथिंबीर परताल तेव्हा त्यातलं सर्व मॉइश्चर म्हणजे ओलावा निघून जायला हवं, एवढं परतायचं, म्हणजे मसाला जास्त दिवस टिकतो. यामध्ये आता दोन ते तीन मोठे चमचे किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त करता येईल आणि अगदी मंद आचेवर मस्त कुरकुरीत होईपर्यंत आणि सुगंध येईपर्यंत हा मसाला परतायचा आहे. यामुळे मसाला स्वादिष्टही बनतो आणि यातलं सर्व मॉइश्चर निघून गेल्यामुळे महिन्याभरासाठी हा मसाला आपल्याला स्टोअर करता येतो. हा मसालासुद्धा तुम्हाला स्टोअर करता येईल आणि यापासून बनवलेली सांबारवडी म्हणजे pudachi vadi तुम्ही महिन्याभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तुम्हाला हवं तेव्हा सांबारवडी बनवायची असेल तर हा मसाला हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवा. आता मसाला बाजूला ठेवूया आणि पूर्णपणे गार केल्यानंतर आपण सांबारवडी तयार करूया. तोपर्यंत आपण मैदा जो मळून ठेवलेला होता तो परत एकदा मळून घेते आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, pudachi vadi बनवण्यासाठी जो मैदा आपल्याला मळायचा आहे तो कडक मळायचा आहे. मैदा मळत असताना पाण्याचा वापर कमीत कमी करायचा आहे, म्हणजे सांबारवडीच्या जे वरचं आवरण असतं ना ते मस्त खस्ता, क्रिस्पी आणि कुरकुरीत होतं. आता जो मैदा मळून घेतलेला होता त्याचे दोन भाग करायचे. एक मोठा भाग मी घेतलेला आहे आणि याची एक लाटी तयार करायची. आता याचे छोटे छोटे आपण पेढे तोडून घेऊया. एकसारखे तोडून घ्यायचे, म्हणजे सर्व जे पारी आपण तयार करू ना ते एकसारख्या आकाराच्या तयार होतात आणि सांबारवडी बनवायला सुद्धा सोपी जातं. तर हे सर्व पेढे मी असे तोडून घेतलेले आहे आणि याला लगेच आपल्याला ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचं आहे. हवेशीर ठेवायचं नाही, नाहीतर या खूप जास्त कडक होऊन जातील. आता सांबारवडीची वरची जी पारी बनवायची आहे त्यासाठी मी एक पेढा घेतलेला आहे आणि बाकी पेढे ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचे. पारी लाटण्यासाठी मैदा किंवा तेलाचा वापर करायचा नाही. तुम्ही मैद्याचा वापर जर केला तर तो मैदा तेलामध्ये उतरतो आणि त्यामुळे तेलही खराब होतं आणि पदार्थाला सुद्धा तो जळका वासही लागतो. त्यामुळे पीठ वापरण्याची अजिबात गरज नाही किंवा तेलही वापरण्याची गरज पडत नाही. आपण हा मैदा बऱ्याच वेळासाठी झाकून ठेवलेला होता, त्यामुळे मैद्यामध्ये ताण निर्माण होतो आणि हा मैदा नॉनस्टिक बनतो, त्यामुळे तेल किंवा पीठ वापरण्याची गरज पडत नाही. पुरी जेवढी आपण लाटतो ना तेवढीच आपल्याला आकाराची ही गोळी लाटायची आहे आणि अगदी पातळ लाटायची आहे, म्हणजे वरचं जे आवरण आहे अगदी क्रिस्पी, कुरकुरीत आणि खस्ता बनतं.
आता आतमध्ये सारण भरायचं आहे आणि सारण पूर्णपणे गार झाल्यानंतरच भरायचं आहे. आता इथे व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला दिसत आहे, मी हे सारण आयताकृती आकारामध्ये पसरवून घेतलेलं आहे. आयताच्या ज्या छोट्या बाजू आहेत सर्वात आधी त्यावर पारी पालथी घालायची. आता जी मोठी बाजू आहे ती एक बाजू आपल्याला सारणवर पालथी घालायची आहे आणि दुसरी बाजू चिटकवण्यासाठी पाणी लावायचं आहे. आणि आता हे फोल्ड करून घ्यायचं. अगदी काळजीपूर्वक करायचं आहे, कारण जी पारी आपण लाटून घेतलेली आहे ना ती अगदी पातळ असणार आहे. सारण फुटून बाहेर निघू नये यासाठी अगदी हळूवार हाताने आणि हलक्या हाताने त्याला रोल करायचं आहे. तर pudachi vadi म्हणजे सांबारवडी इथे तयार झालेली आहे. लगेच बनवून झाल्यानंतर तळायची नाही, काही वेळासाठी बाजूला ठेवायची. म्हणजे पाणी लावून जी आपण पारी चिटकवून घेतलेली आहे ती व्यवस्थित चिकटल्या जाते. अशा पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सांबारवडी बनवून घेतलेल्या आहे. हे सुद्धा आपल्याला ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं आहे. आता अजून एक सांबारवडी मी तुम्हाला बनवून दाखवते. तर यासाठी असंच सारण आयताकृती पसरवून घ्यायचं. छोट्या बाजूला सर्वात आधी पारी पालथी घालायची. आता पारीच्या दोन मोठ्या बाजू उरलेल्या आहे, त्यातली एक मोठी बाजू सारणवर घालायची, व्यवस्थित बंद करायची आणि जी दुसरी बाजू आहे त्याला पाणी लावून चिटकवून घ्यायची आणि अशा पद्धतीने रोल करून घ्यायचं. बघितलं ना सांबारवडी बनवणे किती सोपी आहे. अगदी हॉटेलला असते ना तशी सांबारवडी इथे तयार झालेली आहे. परत एक फोल्ड आपण तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व सांबारवडी मी इथे तयार करून घेतलेले आहे. बनवल्याबरोबर लगेच याला ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायचं आणि जेवढ्या आपल्याला तळण्यासाठी हवे आहे तेवढ्याच आपल्याला काढायचे आहे, बाकीचे आपल्याला ओल्या कपड्याने झाकूनच ठेवायचे आहे. तर ही सांबारवडी बनवल्याबरोबर तळायची नाही आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी तरी बाजूला ठेवायची, म्हणजे आपण जे पाण्याने चिटकवून घेतलेली आहे ना ती बाजू व्यवस्थित चिकटल्या जाते आणि सांबारवडी तेलामध्ये घातल्यानंतर सुटत नाही आणि सारण बाहेर येत नाही. सांबारवडी बनवण्यासाठी सारण जितकं महत्त्वाचं असतं ना तितकंच महत्त्वाचं त्याचं आवरणसुद्धा असतं. हे आवरण जेवढं क्रिस्पी आणि खस्ता असेल ना तेवढीच सांबारवडी चविष्ट लागते आणि जास्त दिवस टिकूनसुद्धा राहते. तर सांबारवडी तळण्यासाठी मी तेल जे आहे ना ते हलकंच गरम केलेलं होतं, खूप कडकडीत गरम केलेलं नव्हतं आणि मंद आचेवरच आपल्याला ही सांबारवडी तळून घ्यायची आहे. खूप कडकडीत गरम तेलामध्ये जर तुम्ही तळली ना तर काही वेळानंतर सांबारवडी मऊ पडून जाते, पण अगदी मंद आचेवर खस्ता होईपर्यंत तळाल ना तर जास्त दिवस टिकून तर राहतेच आणि संपेपर्यंत अशीच खस्ता कुरकुरीत राहते, अजिबात मऊ पडत नाही आणि चवीलाही खूप मस्त कुरकुरीत खस्ता लागते. तर इथे ही अमरावतीकरांची सांबारवडी आणि नागपूरकरांची pudachi vadi तयार आहे. नाव काहीही ठेवा पण चवीला वडी खरंच खूप मस्त लागते. तुम्हाला साठवून ठेवायची असेल तर गार करून घ्यायची आणि हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवायची, जशी आपण बाकरवडी साठवून ठेवतो ना अगदी तशा पद्धतीने. आणि आवाजावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की किती खस्ता झालेली आहे आणि आतमधलं सारण खरंच सांगते एवढं चविष्ट लागते ना. याचं तुम्ही सांबारवडीच नाही, तुम्हाला जर तळलेला पदार्थ नसेल आवडत तर तुम्ही या सारणचा वापर करून पराठासुद्धा बनवू शकता, जो चवीला अगदी सांबारवडीसारखाच लागेल.
तर आतलं सारण बघू शकता काय मस्त दिसते आहे. तिखट चटणी बरोबर खा, टोमॅटो सॉस बरोबर खायला मस्त लागते, तळलेल्या मिरची बरोबर खा, अतिशय चविष्ट लागते.
रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी
पुढेही बघण्यासाठी माझ्या gharoghari annapurna या चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन दिलेलं आहे ते दाबा. ऑलवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पुढेही मिळत राहील. आणि सबस्क्राईब करणं हे एकदम फ्री आहे, त्यामुळे नक्की करा. चला तर मग लवकरच भेट होईल अशाच एका भन्नाट रेसिपी बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे खूप खूप मनपूर्वक आभार. धन्यवाद.